या होत्या आतापर्यंतच्या महत्त्वाच्या हेडलाईन्स आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे. सुशांत सिंग राजपूत आत्महत्येप्रकरणी जे आरोप प्रत्यारोप सगळे सुरू आहेत, एका बाजूला मुंबई पोलीस आपल्या भूमिकेवर ठाम आहे, तर दुसऱ्या बाजूला सुशांतचे कुटुंबीय मात्र मुंबई पोलिसांच्या तपासावर समाधानी नाहीयेत. सुशांत सिंग आत्महत्येप्रकरणी सुशांतचे वडील के के सिंग पहिल्यांदाच आज समोर आले. मुंबई पोलिसांनी दखल न घेतल्यानं बिहार पोलिसांकडे गेल्याचा दावा त्यांनी केलेला आहे. तर मुंबई पोलिसांचा तपास योग्य दिशेनं सुरू असल्याचं मुंबई पोलीस आयुक्त परमवीर सिंग यांनी आज माध्यमांच्या समोर येऊन सांगितलेलं आहे. त्यामुळे देशभरात जो गदारोळ सध्या सुरू आहे सुशांत सिंग राजपूत आत्महत्ये प्रकरणावरून, आता पहिल्यांदाच आज दोन बाजू समोर आल्या. एक सुशांतचे वडील स्वतः समोर आले आणि दुसऱ्या बाजूला मुंबई पोलीस आयुक्त आज समोर आले. त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि सगळे आरोप फेटाळून लावले.
फरवरी को मैंने बांदा पुलिस को आगाह किया था कि मेरे बेटे सुशांत की जान को खतरा है, परंतु उन्होंने कुछ नहीं किया। 14 जून को जब मेरे बेटे की जान चली गई तो हमने 25 फरवरी में नामित लोगों के विरुद्ध एक्शन लेने को कहा, परंतु 40 दिन के बीत जाने के बाद भी उन्होंने कोई कार्रवाई नहीं की। हार उड़ कर मैं पटना गया और अपने थाने में केस FIR दर्ज की। पटना पुलिस तुरंत एक्शन में आई और परंतु मुजरिम अब भाग रहे हैं। हम सभी को चाहिए कि पटना पुलिस को मदद करें। मैं श्री नीतीश कुमार जी, माननीय मुख्यमंत्री बिहार और उनके सहयोगी मंत्री श्री संजय झा जी का आभार व्यक्त करता हूं कि उन्होंने इस दुख की घड़ी में सच का साथ दिया।
बिहार पुलिस का एंगल मुझे मालूम नहीं इसमें क्या है, लेकिन हमारा एकदम एक professional investigation Mumbai police conduct कर रही है, जो कि हमारे DCP zone 9 खुद सुपरवाइज कर रहे हैं.
सुशांत सिंग राजपूत आत्महत्येप्रकरणी रोज नवनवा ट्विस्ट येतोय आणि यात आता खऱ्या अर्थानं बिहार पोलिसांचा जो राजकीय ड्रामा आहे तो सुद्धा समोर आलेला आहे. आणि या सगळ्यामुळे जो सध्या वाद रंगलेला आहे बिहार पोलीस विरुद्ध महाराष्ट्र पोलीस, मुंबई पोलीस, हा वाद सुद्धा थांबण्याचं नाव घेत नाही. हाय व्होल्टेज ड्राम्याची आज भर पडली. सुशांत सिंग राजपूत आत्महत्येप्रकरणी मुंबई पोलिसांचा तपास संशयाच्या भोवऱ्यात आल्यानंतर मुंबई पोलीस आज पहिल्यांदाच माध्यमांसमोर आले. मुंबई पोलीस आयुक्तांनी सोशल मीडियावर सुरू असलेल्या चर्चेवर पहिल्यांदा स्पष्टीकरण दिलं. बिहार पोलिसांचे अनेक दावे त्यांनी फेटाळून लावले. त्यामुळे मुंबई पोलीस विरुद्ध बिहार पोलीस असा वाद आता समोर आलेला आहे. सुशांतनं आत्महत्येचा एक आठवडा आधी सतत 3 गोष्टी गुगल सर्च केल्या होत्या. स्वतःचं नाव, दिशा सानियांचं नाव, सुशांतचा आजार अशा 3 गोष्टी तो सतत सर्च करत होता. आधी दिशा सानियालची आत्महत्या होते, त्या आत्महत्येच्या प्रेशरमध्ये सुशांत आला हे सुद्धा आज पोलिसांनी सांगितलेलं आहे. आणि दरम्यानच्या काळात दिशा आणि सुशांतच्या आत्महत्येच्या काळात सुशांत तीन गोष्टी सातत्यानं गुगल सर्च करत होता. त्या स्वतःचं नाव, दिशा सानियालचं नाव आणि सुशांतचे जे आजार होते या गोष्टी सुद्धा आज पहिल्यांदा समोर आल्या. पाटण्याचे SP Vinay Tiwari हे मुंबई तपासासाठी दाखल होताच त्यांना सरकारी गेस्ट हाऊस न देता थेट क्वारंटाईन करण्यात आलं. त्यावरून सुद्धा वाद चिघळलेला आहे.
जो फाइनेंशियल ट्रांजैक्शंस हैं हम अभी भी एग्जामिन कर रहे हैं. उनके चार्टर्ड अकाउंटेंट की स्टेटमेंट ली गई है जो अभी प्रेजेंट सीए हैं, इससे पहले जो सीए थे उनसे भी बात की गई है. उनके पूरा बैंक का स्टेटमेंट, लेजर्स को भी एग्जामिन किया जा रहा है. लेकिन प्राइमा फेसी जितना अब तक दिखाई देता है कि पिछले कुछ समय में जो उनका करीब 18 करोड़ रुपया बैंक में आया था, उसमें से 4-4.5 करोड़ अभी भी उनके शायद फिक्स अकाउंट्स में बैंक में अभी है. बाकी भी जो इनके एक्सपेंसेस हैं वो एग्जामिन किए गए हैं. लेकिन जो एक चार्ज लगा है कि वहाँ से पैसा रिया के अकाउंट, रिया चक्रवर्ती के अकाउंट में ट्रांसफर हुआ, उस प्रकार का अभी हमको कोई कोराबोरेशन नहीं मिला है. फिर भी इन डेप्थ हमारी टीम्स अभी उसको फाइनेंशियल एक्सपर्ट्स की मदद से एग्जामिन कर रही हैं. श्री कृष्ण कुमार सिंह ने भी अपना स्टेटमेंट दिया है, उनका सिग्नेचर हमारी स्टेटमेंट के ऊपर है और उनकी स्टेटमेंट में उन्होंने किसी के ऊपर शक नहीं बताया. उनके बयानों से ऐसा लगता है कि उनको जानकारी थी कि शायद कुछ साइकेट्रिक ट्रीटमेंट चल रहा था, कुछ साइकेट्रिक प्रॉब्लम उनको हो सकती है, ऐसा उनके बयानों में कहा गया है. इस प्रकार का तथ्य, इस प्रकार के फैक्ट हमारे जो ट्रीटमेंट के पेपर्स फ्लैट में से मिले, वहाँ पे भी हमको ट्रीटमेंट के पेपर्स मिले हैं कि वो 4-5 डॉक्टर्स को कंसल्ट कर रहे थे, साइकेट्रिस्ट को. ये जो 5 लाख नाम मैंने लिए, इसके अलावा उस पार्टी में कोई और व्यक्ति प्रेजेंट नहीं था. हमने सीसीटीवी से भी फुटेज एग्जामिन किया है, पूरी एविडेंस गैदर की है. सिर्फ उनके 5 फ्रेंड प्रेजेंट थे और मिस दिशा सैलियन कुछ दिन से अपने फियांसी रोहन रॉय के घर पे इस बिल्डिंग में रह रही थी. और इन्वेस्टिगेशन में ये भी सामने आया है कि वो थोड़ा सा स्ट्रेस में थी कि उनकी 2 डील ख़राब हो गई थी और शायद फैमिली में भी कुछ डोमेस्टिक इशू चल रहे थे जिसके कारण स्ट्रेस में थी, और तो हो सकता है कि इस स्ट्रेस की वजह से उन्होंने ये कदम उठाया हो. लेकिन हमारा अभी भी एक ऑनगोइंग इन्वेस्टिगेशन है.
दरम्यान रिया चक्रवर्तीला आम्ही लोकेट करू शकलो नाही हा जो दावा बिहार पोलिसांचा होता तो दावा खोटा ठरलाय. खरं तर या प्रकरणातून त्यांचा खोटारडेपणा समोर आलाय का हा प्रश्न उपस्थित केला जातोय, कारण आता जी माहिती समोर आली आहे त्यानुसार रिया चक्रवर्ती ही मुंबईतच आहे, त्यामुळे जो दावा केला गेला तो खोटा होता का हा सवाल आहे.
अभी हम उनको लोकेट नहीं कर पाए, हम कोशिश कर रहे हैं लोकेट करने की, उनके घर तक नोटिस बहुत अंतिम स्टेज।
लुकआउट नोटीस भी जारी किया गया है।
हे सगळं सुरू असताना खरं तर एका आत्महत्येची चर्चा सुरू झाली, ती म्हणजे दिशा सालियान ही एक्स मॅनेजर होती सुशांतची आणि त्या आत्महत्येसोबत सुशांतची आत्महत्या जोडली गेली. पण 8 जूनच्या त्या रात्री नेमकं काय घडलं, ज्या दिवशी दिशानं आत्महत्या केली होती, आपण एक नजर टाकूयात. 8 जूनच्या रात्री काय घडलं आपण जाणून घेतो. आत्महत्येच्या 4 ते 5 दिवस आधीच दिशा आणि दिशाचा होणारा पती रोहन मालाडमध्ये राहायला गेले. पार्टी सुरू असताना दिशाला परदेशी मित्राचा फोन आल्यानं ती दुसऱ्या रूममध्ये गेली. दिशानं रूम आतून लॉक केली. दिशा जवळपास 20 मिनिटं फोनवर त्या व्यक्तीशी बोलत होती. थोड्या वेळानं रोहन आणि त्याचे मित्र दिशाला बोलवू लागले, पण काही उत्तर मात्र आतून आलं नाही. त्यांनी दरवाजा उघडला, पण रूममध्ये दिशा नव्हती. दिशानं इमारतीवरून उडी मारली होती. रक्ताच्या थारोळ्यातील दिशाला शताब्दी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण तोपर्यंत ती मृत्युमुखी पडली होती. दरम्यान हा सगळा वाद रंगत असताना, देशभर याच्यावरून राजकारण पेटलेलं असताना राज्याचे माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांनी मात्र या वादात आता उडी घेतली आहे. मुंबईच्या पोलिसांच्या सगळ्या तपासावर त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे. ट्विटच्या माध्यमातून त्यांनी मुंबई पोलिसांवर काही महत्त्वाचे आरोप लावलेले आहेत. मुंबई सुरक्षित नसल्याचं ट्विट अमृता फडणवीसांनी केलं होतं. त्यांचा हा दावा खुद्द देवेंद्र फडणवीस यांनीच खोडून काढला. मुंबई सुरक्षित असल्याचं फडणवीसांनी म्हटलंय. अमृता फडणवीसांच्या वक्तव्याचा चुकीचा अर्थ काढल्याचं फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे मुंबईच्या सुरक्षेवरून अमृता फडणवीस आणि देवेंद्र फडणवीस यांची वेगवेगळी वक्तव्य समोर आली. मुंबईच्या सुरक्षेवरून सध्या जे वक्तव्य केलं अमृता फडणवीसांनी, त्यावरून शिवसेनेला मात्र त्यांना टार्गेट करण्याची आयती संधी मिळाली. अमृता फडणवीस यांनी एक ट्विट केलं आणि ते ट्विट केल्यानंतर मग देवेंद्र फडणवीस यांना समोर येऊन त्यांचा बचाव करावा लागला. काय म्हणाले फडणवीस, ऐकूयात.
तो जर आपण पूर्ण ट्विट बघितला तर सुशांत सिंग राजपूत यांच्या केसच्या संदर्भातला तो ट्विट आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं की त्याचं चुकीचं इंटरप्रिटेशन करण्यात येऊ नये. शेवटी मुंबई हे भारतातलं एक अत्यंत महत्त्वाचं आणि उत्तम शहर आहे आणि तसा विचार केला तर मला असं वाटतं की भारतातल्या मोठ्या शहरांपैकी सर्वात सेफ शहर कुठलं असेल तर ते मुंबई आहे आणि म्हणून मला असं वाटतं आउट ऑफ कॉन्टेक्स्ट त्याचा विचार करण्याची आवश्यकता नाही आहे.
आणि यानंतरची बातमी आहे भिडे गुरुजींच्या नव्या वादाची. खरं तर तिकडे अयोध्येमध्ये सध्या रामजन्मभूमीच्या मंदिर, तिथं मंदिर उभं करण्याची अंतिम टप्प्यात तयारी आलेली असताना इकडे भिडे गुरुजींनी एक नवी मागणी केली आणि ही मागणी आहे की प्रभू श्रीराम आणि लक्ष्मण यांचे जे तिथं मूर्ती असणार आहे ती मूर्ती त्याला मिशा असाव्यात अशा प्रकारचं त्याने वक्तव्य केलेलं आहे. अयोध्येतील मंदिरामध्ये स्थापन करण्यात येणाऱ्या राम लक्ष्मणाच्या मूर्तींना मिशा असाव्यात असं वादग्रस्त वक्तव्य भिडे गुरुजींनी केलं आणि स्वाभाविकपणे त्याच्यावर काही प्रतिक्रिया सुद्धा उमटल्या. त्यामुळे वर्षानुवर्षेच्या परंपरेला छेद देणारी राम लक्ष्मणाची प्रतिमा भिडे गुरुजी जनमानसात रुजवू पाहतायत का हा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय. दरम्यान कोरोनाला न घाबरता हिंदू समाजानं राम मंदिर भूमिपूजन सोहळा दिवाळी दसऱ्यासारखा साजरा करावा असं आवाहन सुद्धा भिडे गुरुजींनी केलंय.
ST गाड्या सुरू करून, रेल्वे सुरू करून, विमान वाहतूक सुरू करून, व्यापार सुरू करून कोरोना जाणार आहे का? कोरोना कोरोनाच्या औषधामुळे जाणार आहे. टायफॉईड, अँटी टायफॉईड, कॉलराचे इंजेक्शन दिल्यामुळं कॉलरा आणि टायफॉईड जाणार आहे. ते त्याची संशोधनं चालू आहेत, ते करूच, परंतु नाही त्या दोन प्रश्नांची सांगड घालून एका चांगल्या गोष्टीला फाटा द्यायचा ही पद्धत बरोबर नाही आहे. राजकीयदृष्ट्या ते कितीही चलाखीचं बोलणं असलं तरी राष्ट्रीयदृष्ट्या ते बोलणं पाप आहे.
भिडे गुरुजींनी मागणी केली, पण भिडे गुरुजींच्या या मागणीवर बाकी कोणी नाही पण हिंदुत्ववादी कार्यकर्तेच आक्रमक झाले. हिंदुत्ववादी कार्यकर्ते आनंद दवे यांनी यावर तीव्र आक्षेप नोंदवलेला आहे. ते काय म्हणाले ऐकूया.
खरं तर जेव्हा जेव्हा भिडे गुरुजींच्या कोणत्याही वक्तव्यावर वाद तयार झालेले आहेत, वाद निर्माण झालेले आहेत, त्या त्यावेळेस भिडे गुरुजींच्या समर्थनार्थच आम्ही चॅनेलवर सुद्धा आलेलो आहोत आणि रस्त्यावर सुद्धा आलेलो आहोत. परंतु आजचं भिडे गुरुजींचं वक्तव्य अनाकलनीय आहे आणि मला असं वाटतं की ते चुकीच्या वेळेस आलेलं आहे. कोणत्याही ऐतिहासिक पुरुष किंवा दैवत यांची एक प्रतिमा भाविकांच्या हृदयात आणि मस्तिष्कात बसलेली असते. श्रीरामांची तशीच एक प्रतिमा आमच्या डोक्यात बसलेली असताना, प्रतिमा तशी मनात घर केलेलं असताना श्रीरामांचं मिशा किंवा दाढी असलेलं रूप लोकांना आणि भाविकांना सहन होणार नाही, त्यामुळे असं वक्तव्य करणं चुकीचं होतं, असं आमचं अतिशय आदराने आम्ही असं नमूद करतो.
तेव्हा भिडे गुरुजींच्या या सगळ्या वक्तव्यावरून आता राजकारण सुरू असतानाच तिकडे राम मंदिराच्या भूमिपूजनासाठी पायाभरणीसाठी कोण जाणार यावरून सगळं राजकारण सुरू असताना राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना निमंत्रण मिळाल्याचं शिवसेनेचे नेते चंद्रकांत खैरेंनी म्हटलंय.
प्रधानमंत्रींना हे ना ते फक्त खूप लिमिटेशन केलं आहे त्यांनी आणि त्या लिमिटेशनमध्ये आता अडवाणीजी पण नाही, हे पण नाही, कोणीच नाही जावं जवळ. तर तिथे आदरणीय मुख्यमंत्र्यांना तर निमंत्रण आहेच, परंतु उद्धवजींना ते वाटतं की इथे कोरोनाचा प्रादुर्भाव आणि बाकी हे सगळं हे जे वातावरण जर खराब, आपण अजून वातावरण खराब करू नये हां, म्हणून आम्ही कोणीच नाही चाललो.
त्यामुळे आम्ही कुणीच जाणार नाही हे सांगतायत. याच दरम्यान एक महत्त्वाची बातमी पावसाच्या संदर्भातली येते आहे. उद्या आणि परवा 2 दिवस मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. येत्या 2 दिवसात मुंबईत अतिवृष्टीचा इशारा हवामान खात्यानं दिलेला आहे. त्यामुळे निश्चितपणे गेल्या काही दिवसांपासून जी विश्रांती घेतली होती पावसाने ते पुन्हा एकदा जोरदार कमबॅक करायला असं दिसतंय. किनारपट्टीवर सतर्कतेचा इशारा सुद्धा देण्यात आला असून 6 अग्निशमन केंद्रांवर पूर बचाव पथक तैनात करण्यात आलेला आहे. स्वाती लोखंडे डोके आपल्या प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहे. स्वाती, काय कारण आहे की इतक्या मोठ्या प्रमाणात पाऊस मुंबईत कोसळू शकतो?
विलास, खरं तर आपण बघितलं की हवामान खात्यानं अतिवृष्टीचा इशारा दिलेला आहे आणि या आधीच पूरसदृश परिस्थिती निर्माण होऊ शकते असं खरं तर याच्यामध्ये या इशाऱ्यामध्ये म्हटलं गेलंय. त्यानंतर पालिकेनं एकच काळजी घेतलेली आहे, पालिकेनं आपल्या सगळ्या कंट्रोल रूमला हाय अलर्टचा इशारा दिलेला आहे. एनडीआरएफच्या 3 तुकड्यांना सज्ज राहण्याचं सांगितलेलं आहे. कोस्टगार्ड आणि नेव्हीला पण जर गरज पडली तर मदतीसाठी या अशा सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर अग्निशमन दलाचं जे पूर बचाव पथक आहे त्यांनाही 6 प्रादेशिक केंद्रांवर तैनात करण्यात आलेलं आहे. आणि विशेष म्हणजे जर मिठी नदीची पातळी वाढली, धोक्याचं जर पातळी वाढली तर मात्र क्रांतीनगर आणि आजूबाजूच्या इतर म्हणजे कुर्ला क्रांतीनगर आणि आजूबाजूच्या इतर झोपडपट्ट्यातील लोकांना स्थलांतर करण्यासाठीची व्यवस्था, म्हणजे स्थलांतर करा असं नाही पण स्थलांतर करण्याची व्यवस्था करण्याचे आदेश दिलेले आहेत. आता मी तुम्हाला ही दृश्य दाखवते जी बरोबर महापालिकाच्या मुख्यालयाच्या बाहेरची आहेत. ज्या दृश्यांमधून आपल्याला स्पष्टपणे बघू शकतो की तासाभरापासून मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे आणि हवामान विभागाच्या इशाऱ्यानंतर जेव्हा पालिका अशी कोणत्याही प्रकारची प्रिकॉशन्स घेते किंवा काळजी घेते याचा अर्थ असा धरायचा की खूप मोठ्या प्रमाणात पाऊस होऊ शकतो.
हा हा खरंय.
जर आपण पुढची दृश्य जरा थोडंसं मी आकाशाच्या दिशेनं त्याला, हा विलास.
आणि हा नक्कीच स्वाती, मुंबईकरांसाठी पुढचे 2 दिवस खूप महत्त्वाचे असणार आहेत आणि मुंबईकरांना आपण आवाहन करूया की या 2 दिवसात तुम्ही निश्चितपणे तुमची आणि तुमच्या कुटुंबियांची काळजी घ्या. आज या बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा News18 Lokmat.